धमकी का देतोय माहितीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल ह्या धमक्या का देतोय अजित पवार माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे आता माझा आवाका काहीच नाही मी छोटा माणूस आहे एवढा घाबरतो कशाला एक एक त्यांनी केली आहे ती म्हणजे तुमचं जे काही सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणतायत महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं हो लागेल जनतेची ते बोलले होता ना माझा आवाका काढला होता तुझी लायकी किती तुझा आवाका किती तुझं काय कुठे तू बोलतोस कोणाबरोबर एवढी घमंड होती ना मग आता एवढे एवढा तडफडतो कशासाठी एवढा एम साहेबांना बोला इकडे बोला तिकडे बोला आणि हुशारी हे करा की आम्ही सगळीकडे उभे करू प्रश्न हा आहे आपण जो स्टँड घेतलेला आहे असा स्टँड इतर ठिकाणी पहिलं तर आपण पाहिलं तर अमरावतीत अडसूळ यांनी देखील दंड ठोपाटलेले आहेत आपण दंड दंडलेले आहेत आणि मी दंड थोपाटलेला आहे ते राजकीय नाही एक राजकीय अपप्रवृत्ती संपवण्यासाठी मी दंड थोपटले जनतेच्या हितासाठी मी माझं वैयक्तिक हे नाही पवार सुनेत्रा पवार सोडून दुसरा कोण कॅन्डिडे उभा राहिला तर आपली कुठली हरकत नाही का तुम्ही काय तुम्हाला अजित पवारांनी सांगून पाठवलं हो की काय काय प्रश्न विचारायचे ते आम्ही कुठचाही कोणी कॅन्डिडेट असो हो। आमचा विरोध म्हणजे जनतेचा विरोध विजय शिवतारे हा प्रतिनिधी आहे लोकांचा आणि लोकांच्या तोंडाच्या ज्या सगळ्या ज्या भूमिका आहेत ज्या मी ऐकलेल्या त्या मी बोलतोय आपल्याला ही अपप्रवृत्ती संपवली पाहिजे नाही पण अजित पवारांना समजवताना कोणी दिसत नाहीये होती तुम्हाला धर्मपाळा अजित पवार अजित पवार धर्म सांगत नाही हा मग ते असं आहे तेच मी म्हणतो की आम्ही का इतकी जनता का भडकलेली आहे बारामती मधले जे काय सगळे प्रकल्प आहेत ते बारामतीमध्ये राज्य सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये केंद्र सरकारचे प्रकल्प बारामतीमध्ये सगळं काय ते एस टी स्टँड एअरपोर्टसारखं पाहिजे साठ कोटी रुपये त्यासाठी अजित पवारांनी दिले महाविकास आघाडीच्या काळात पण साडेचार लोकांच्या मुखात देवाची उरळे आणि फुरसुंगीचं पाणी एकशे अठरा कोटीची योजना वीस पंचवीस कोटी फक्त राहिले होते एक एक फुटी कवडी दिली नाही एक खेळा लागला नाही अडीच वर्ष आत्ता हे परत सरकार शिंदेसाहेबांचं सरकार आल्यानंतर स्वतः मुख्यमंत्री एवढा महत्वाचा प्रश्न आहे ते स्वतः ते दोन ऑगस्टला आले त्यांनी ती योजना पाहिली पंचवीस कोटी त्वरित दिले त्यांनी आणि म्हणून ती योजना आता कार्यान्वित झाली साडेचार लोकांच्या लख, लोकांच्या घरात खडक वाचल्या धरणाचं पाणी डायरेक्ट घरामध्ये येते असा असंतुलित विकास त्यांना सगळं मतं आमची पाहिजेत पाच आणखी मतदारसंघ अहो बाकीचं जाऊ दे हो बारामतीमध्ये सुद्धा अजित पवार मला आव्हान आहे दहा पंधरा दिवसापूर्वी तिथे आंदोलन झालं पाणी नाही म्हणून पियाला पाणी नाही सुपा परगाना जो आहे दोन अडीच लाख एकोणतीस गावं या गावामध्ये आजही पियाला पाणी नाही आजही शेतीला पाणी नाही कसला विकास तुम्ही केला आहे फक्त शहराचा तुम्ही बारामतीकरांनासुद्धा फसवला आहे आणि बाकीच्या पाच मतदारसंघांनासुद्धा फसवलं आहे ही गोष्ट सगळ्यांच्या लक्षात आली पण आवाज कोण उठवणार आवाज उठवणारा एक माणूस सर्वसामान्यांना मिळाला आहे वीजी शुद्धाच्या रूप रूपाने आणि म्हणून मी त्या बाबतीमध्ये पूर्ण विचारांती सर्वांना विश्वासात घेऊन बाईंच्या शब्दाच्या पुढे नाही कारण आमचा नेता आहे खूप ग्रासरूटवरून आलेला नेता आहे आम्ही सगळे तेवढ्यासाठीच त्यांच्याबरोबर आहोत पण त्याच्या बरोबरीने मी हेही त्यांना सांगतो आहे पुन्हा पुन्हा की अपप्रवृत्ती संपवण्याचा हा एक नामी योग आला आहे आणि मग कुठे आणखी त्या मग धम धमक्या का देतो अजित पवार अजूनही बॅनर लावले जात आहेत की विजय जो हो आहे तो अजित पवार निश्चित करतात बारामतीचा नाही त्यांच्याकडे भरपूर पैसा आहे पोस्टर लावतील बॅनर लावतील पैसे उधळतील काय केलं त्यांनी मावळमध्ये हेच केलं होतं त्यांनी काय झालं दोन लाख मताने पडले पार्फ पार। हे पळा जनतेने एकदा निवडणूक ताब्यात घेतली आणि जनतेला विश्वासू आश्वासक चेहरा दिसला की जनता जे पाहिजे ते करते बारामतीत तुम्ही घेतलेली भूमिका ही माहिती आणखी काही नेते घेणार आहेत का काय आता मी काय दुसऱ्यांचं मी काय सांगू श्रीनिवास पवारांचा जे मी बोललो हा नालायक आहे हा उर्मट आहे त्यांचे स्वतःचे बंधू सुद्धा तेच आज बोललेत ही जगजाहीर आहे ना गोष्ट त्यांना आता मला सांगा एवढं जर त्यांना वाटत होतं त्यांनी एखादा फोन मला करायला पाहिजे होता ना अजित पवारने अरे बापू काय झालं असेल ते समजून घेऊ काय करू काय आहे काय त्याची उर्मट उर्मी आजही तशीच आहे ना एखादा फोन तरी करायला पाहिजे होता अरे बापू काय चाललंय काय नाही मी येतो तुला भेटायला किंवा तू ये मला भेटायला चला उपमुख्यमंत्री आहे मला भेटायला तरी झालं नाही गुरमी आहे नो इगो ह्यांनी सगळ्यांना फसवलंय सगळ्या महाराष्ट्राला फसवलंय सगळ्या बँका ताब्यात घेतल्या आहेत सगळे एक कारखाना अजित पवारांनी वगैरे उभारलेला नाही अकरा कारखाने कवडीमोल भावाने ऑक्शनमध्ये राज्य सरकारी बँकेकडून घेतले तीनशे तीनशे एकर जमीन आहे शे शेतकऱ्यांची फ्रीमध्ये शेतकऱ्यांनी दिलेले ते कारखाने खाऊन टाकले त्यांच्या जमिनी खाऊन टाकल्या त्यांचे शेअर कॅपिटल शेतकऱ्यांचं म्हणजे जा ऑक्शन झालं आता त्याचा दहा हजार रुपये शेअर आहे तो शेअरही खाऊन टाकला लोकांचे पगार खाल्ले लोकांचे प्रॉविडंट फंड नाही मिळाले उद्ध्वस्त केलाय लोकांना पण लोक घाबरत होते आता संधी मिळाली ना अख्खा महाराष्ट्र पेटून उठेल बघा तुम्ही मी सांगतो भविष्यातही झुकेंगे नाही अशी भूमिका असणार तुमची बापू अरे बापू झुकताच नाही